नमस्कार मंडळी, आज आहे तेवीस ऑगस्ट. भारतीयांसाठी आकाश इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिलेला दिवस. तर आज साजरा केला जातो राष्ट्रीय अवकाश दिन. दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या Chandrayaan तीन या मोहिमेने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग केले. तर ही कामगिरी करणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला. या ऐतिहासिक यशाच्या स्मरणार्थ दरवर्षी तेवीस ऑगस्ट राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन. तेवीस ऑगस्ट हा दिवस जगभरात गुलामगिरी विरोधी लढ्याचे प्रतीक म्हणून पाळला जातो. या दिवशी फ्रान्समधील हैती येथे सतराशे एक्क्याण्णव मध्ये गुलामांनी मोठं बंड केलं होतं, ज्यामुळे गुलामगिरी संपण्याच्या चळवळीला वेग मिळाला. आता बघूया महत्त्वाच्या घटना. अठराशे पंच्याहत्तर मध्ये महात्मा गांधींना चंपारण्य सत्याग्रहासाठी प्रेरणा देणारे स्वातंत्र्य सैनिक राजकुमार शुक्ला यांचा जन्म. व एकोणीसशे एक्क्याण्णव जगभरातील माहितीचं दार उघडणारी World Wide Web सामान्यांसाठी खुली झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव भारताने अमेरिकेतील हळदीवरील पेटंट केस जिंकली. आयुर्वेदिक ज्ञानाचं जागतिक पातळीवर महत्त्व सिद्ध झालं. दोन हजार पाच मराठी प्रसिद्ध कवी विंदा करंदीकर यांना ज्ञान पुरस्कार प्रदान. तेवीस ऑगस्टचा दिवस भारतासाठी विज्ञान तंत्रज्ञानातील प्रगतीचं प्रतीक तर आहेच, पण इतिहास, साहित्य आणि स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती जपणारा दिवस आहे. तर अशी दररोजची माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.